तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय का घेतला?
राज्यात गेल्या पाच वर्षात जनतेने जो कौल दिला होता, म्हणजे जनतेने ज्या सरकारला निवडून आणलं होतं, ज्यासाठी मतदान केलं होतं, ते सरकार आलंच नाही. जे ज्या सरकारला बसवायचं होतं गादीवरती ते सरकार आलं नाही. निवडणूक झाली, मतदान झालं, मतदारांचा विचार न करता ह्या लोकांनी वेगवेगळे पक्ष एकत्र तयार करून सत्ता वेगळ्या ठिकाणी स्थापन केली. म्हणजे मतदारांनी मतदारांचा यांनी घात केला. हे पक्षाचा आपण अपक्ष लढवण्याची तयारी दाखवली, कारण पक्षाचं तिकीट आणलं तर यांचा दबाव राहतो. अपक्ष हा असा असतो का कोणाचा दबाव नसतो, दबाव फक्त जनतेचा असतो. जनता ही आपली मतदार असती आणि जनते सगळं आपण जर इनामदारी दाखवली तरच जनता आपल्याला मानू शकते. म्हणून आपण जनतेसाठी निवडणूक अपक्ष लढायची ठरवली.
आमदार झाल्यावरती तुमचं पुढचं धोरण काय?
आमदार झाल्यानंतर सर्वात प्रथम गोरगरिबांचे कामं करणे. गोरगरिबांचे कामं एकदम छोटे छोटे कामं राहिलेले आहेत, ते आपण पूर्णपणे पूर्ण करणार पहिल्या टप्प्यात. त्याच्यानंतर तालुक्यातले रस्त्यांची अवस्था बिकट झालेली, ते एक प्रॉब्लेम आहे, तो एक आपण सॉल्व्ह करणार. कारण दळणवळणासाठी जर तालुक्यात चांगले रस्ते असतील तर शहरं एकामेकाला जोडले जातात, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना जाण्या येण्याचा सुखकर प्रवास होतो. त्याच्यासाठी आपण तो पहिला रस्त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार. त्याच्यानंतर पाण्यासाठी काय करता येईल, व प्रत्येक घरापर्यंत पाणी, प्रत्येक घराला सुरक्षा वीज, ह्या हे मोठाले प्रॉब्लेम असतील ते आपण प्रयत्न सॉल्व्ह करणार त्यांचे.
तुम्ही अपक्ष उमेदवारीचा फॉर्म भरला तर तुम्ही तो फॉर्म माघार पण घेऊ शकले असते.
नाही, माघार मी कसं असतं, आपण एक सामाजिक काम करतो, आपण कोणाच्या सांगण्यावरून किंवा कोणाच्या म्हणण्यावरून तो फॉर्म माघार घेणार नव्हतो आणि घेणार नसतो. एकदा फॉर्म भरला तो फायनल झाला, त्याला काही कोणाचा दबाव वगैरे आपल्या काही सिस्टीम नाही, कारण आपण कोणाचे पैसे घेत नसतो आणि कोणाच्या म्हणजे म्हणजे कोणाच्या दबावाला आपण बळी पडत नाही.
विजूभाऊ आवटी यांनी दाते सरांना पाठिंबा दिला, यावर आपलं काय म्हणणं आहे?
नाही, त्याचं कसं असतं माहिती आहे का, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, आपण त्या विषयावरती नाही बोलू शकत. पण जे केंद्रात जे घडते तेच आता आपल्या तालुक्यात घडू राहिले.
पारनेर तालुक्यात पाटपाणी आणू पाटपाणी आणू म्हणून पंधरा वीस वर्ष झाले राजकारण केलं, पण पाट पारनेर तालुक्यात पाटपाणी आलं का नाही?
कसं आहे, हे राजकारणी लोक एवढा एकच मुद्दा आहे, पाणी आणू, निवडणूक आली का पाणी आणू, एवढाच मुद्दा आहे. यांना हे प्र प्रश्न सोडवायचा नाही. जर प्रश्न सुटला तर यांना मतदान होणार नाही, त्याच्यासाठी हा प्रश्न राखून ठेवला आहे असं मला वाटतं.
तुम्ही पण आता मत म्हणजे मतदान आलंय म्हणून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी बोलतायत की खरंच तुम्ही आमदार झाल्यावर करून दाखवणार आहात?
मी स्वप्न दाखवणार नाही, सरळ सोपं आहे ना. आपण पाणी अडवा, पाणी जिरवा, उप पाणी उपशावरती शेतकऱ्यांना अनुदान देऊन ठिबक सिंचन करणार, त्याच्यामुळं उपसा कमी होणार. उपसा झाल्यामुळं पारनेर तालुक्याला पाणी पुरत नाही, कारण आपला तालुका दऱ्याखोऱ्यांच्या डोंगर दऱ्यांचा तालुका आहे. बऱ्याच ठिकाणी पाणी अडवायची सोय आहे, अनेक ठिकाणी तलाव अजून बांध बांधता येतील अशी सोय आहे. आणि जर ते पाण्याचा उपसा जर योग्य प्रमाणात जर झाला तर आपल्याला बाराही महिने पाणी पुरण, अडचण नाही येणार आपल्या तालुक्याला. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन घेता येईल आणि शेतकरी टिकेल. आज मार्गदर्शन नसल्यामुळं अनेक शेतकरी बेसुमार उपसा करतात. तलावाला पाणी मोटरी टाकून बेसुमार पाणी उपसा चालू आहे, लक्ष देत नाही. एकदा बाऱ्यावर पाणी लावलं का कोण बघत नाही, पण आत्ता पाणी म्हणून ते उपसतात आणि मे मे महिना आला का पाणी संपून जातं. पण तेच पाणी जर आपण थोडं थोडं करून ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, ह्या माध्यमातून जर आपण उपसा केला तर ते पाणी आपल्याला मे महिन्यातसुद्धा अडचण येणार नाही. त्याच्यामुळे हे अडचण कुठंच नाही येणार, फक्त इच्छाशक्ती आपली पॉवरफुल आहे, त्याच्यामुळे आपण ते काम करून दाखवणार.
पण पाट पाण्याचा प्रश्न जागीच राहतो, त्याचं काय?
त्याच्यासाठी मी पूर्ण अभ्यास करून त्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत ह्या ज्या योजना आहेत त्या आपण पहिल्या टप्प्यात राबवू, पण पाटपाण्याचा हे प्रश्न आपण कायमस्वरूपी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
पारनेर तालुका हा शेतकऱ्यांचा तालुका म्हणून ओळखला जातो, तर शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय करणार?
शेतकऱ्यांसाठी आज शेतीमालाला बाजारभाव नाही. हे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना बाजारभाव नसल्यामुळं शेतकरी अडचणीत होतो. सध्या एकच शेतकऱ्यांना व्यवसाय दुग्ध व्यवसाय, दुधामुळं तरी आज आपल्या पा तालुक्यातले शेतकरी टिकून आहेत. किमान थोडेफार पैसे आठवडा बाजारासाठी, कुटुंब चालवण्यासाठी ते पैसे उपलब्ध होतात. पण शेत दुधाला बाजार कमी असल्यामुळं ते बी परवडत नाही. ज्यावेळेस सरकार दुधाचा बाजार वाढवतं त्यावेळेस पेंडीवाले आणि भुशावाले बाजार वाढवून ठेवतात, त्याच्यामुळं त्याची लेवल होती. फक्त आपल्याला दिसतं का दुधाचा बाजार वाढला, ते फक्त आश्वासन दिसतं. त्याच्यासाठी आपण चांगला ठाम बा भाव मिळावा आणि योग्य दरात भाव मिळावा यासाठी आपण शेतकऱ्यांसाठी प्रयत्न करणार आहे, जेणेकरून शेतकऱ्याला त्याचं उत्पन्न चांगलं होईल, त्याचं कुटुंब चालवता येईल, हे आपण त्याच्यावर विचार करणार आहे. राहिला शेतीमालाचा बाजारभाव, कारण सरकार कधी बाजार कमी करतं कधी वाढवतं. ज्यावेळेस आपल्या शेतकऱ्याचा माल येतो, कांदा आला कांदा आला आपला कांदा काढायला आला का यांचा बाजार उतरवतो, आणि ज्यावेळेस कांदा नसेल तेव्हा याचा साठ सत्तर शंभर रुपयांनी बाजार होतो. हे चुकीचं धोरण आहे. ज्यावेळेस तुम्ही कांदा लावतात त्यावेळेसच हमी भाव ठरला पाहिजे. का मी एवढ्या एकरावरती कांदा लावला आहे त्याचा बाजारभाव लागवडीच्या वेळेसच ठरला गेला पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी बी नुसता कांदा लावून चालणार नाही. तूर आहे, हरभरा आहे, वेगवेगळे पीक आहेत, त्या पद्धतीने त्याचं पीक घेतलं पाहिजे. त्याचं आपण मार्गदर्शन करून शेतकऱ्यांना कसा जास्तीत जास्त फायदा करून देता येईल, आपल्या तालुक्यातला शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा करून देता येईल, याचा मी चांगल्या पद्धतीने प्रयत्न करणार आहे.
हा झाला शेतकऱ्यांचा प्रश्न, पण तरुणांचं काय? तरुणांसाठी काय करणार आहात?
तरुणांसाठी आपल्या पारनेर तालुक्यात M I D C M I D C तर आहेच. एम I D सीचा मुद्दा आत्ता गाजतो आहे.
हम्म.
का एम I D C तर आपण काम देणारच तरुणांना, त्याचा विषय नाही. पारनेर तालुक्यातल्या लोकांना आपण तरुणांना काम देणार. त्याच्याबरोबरच अनेक व्यवसाय, शेती व्यवसाय चांगला उत्तम व्यवसाय, पण शेती करत असताना त्या तरुणांना रोजगार चांगला मिळाला पाहिजे. शेती परवडत नाही म्हणून आज तरुण निराश आहे. शेती परवडती, पण ते योग्य पद्धतीने केली तर परवडती. ज्यावेळेस आपण बटाटा लागवड करतो, ज्यावेळेस आपला बटाटा काढायला येतो, काढायच्या वेळेस तो बाजार कमी होतो. त्याच्यासाठी पारनेर तालुक्यात कोल्ड स्टो स्टोरेज असतं, ते बनवायचं. ज्या वेळेस आपला बटाटा निघेल त्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवल्यानंतर ज्यावेळेस बाजार येईल त्यावेळेस तो बाहेर काढला जातो, म्हणजे तो हमी भाव त्याला पक्का होईल. त्याच्यामुळं असे कोल्ड स्टोरेज उभे करून आपण तर प्रत्येक शेतीमाल कसा आपल्याला कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवता येईल, जेणेकरून शेतकऱ्यांना ज्यावेळेस बाजार येईल त्यावेळेस तो बाहेर काढता येईल आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना तो चांगला फाय फायदा होईल आणि तरुणही त्याच्यामध्ये कामाला लागतील.
काही तरुणांना नोकरीकडे कल नसतो, काही तरुणांना व्यवसायाकडे कल असतो. ह्यासाठी तुम्ही काय विजन ठेवणार आहात?
व्यवसायाकडं ज्या तरुणांचा कल आहे त्यासाठी आपल्याला शासन लोन देतो, म्हणजे शासनाचं लोन आपल्याला मिळतं. त्या लोनचा उपयोग करून त्यांना आपल्याला व्यवसाय चालू करतात. अनेक व्यवसाय ते करता येतील. शासनाच्या जेवढ्या जेवढ्या योजना आहेत त्या आपण त्या तरुणांना मिळवून देणार आणि त्यांना व्यवसाय प्रवृत्त करून त्यांना पूर्णपणे सहकार्य करून त्यांना व्यवसाय पूर्णपणे सुरळीत चालू करून देणार.
आमच्या चॅनलच्या सर्वेनुसार बघितलं गेलं तर काही लोक म्हणतात आम्हाला मतदानालाच यायचं नाही, तर हे भरकटलेलं मतदार विषयी तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांची काहीच चूक नाही, कारण हे राजकीय पुढारी सकाळी एका पक्षात असतात, दुपारी एका पक्षात असतात. म्हणजे निवडून दिल्यावरती हे आपण आमदार आहेत ते खरंच आपल्या मताशी सहमत राहतील का, असा त्या मतदारांना प्रश्न पडला आहे. मग त्यांना वाटतं मतदानाला जायचंच कशाला, हा त्यांच्यापुढं प्रश्न पडलेला आहे. पण मतदारांना आपण एकच आव्हान करू शकतो, तुम्ही मतदानाला जा. जर तुम्ही नाही गेले मतदानाला तर हे बोगस लोक, भंपक लोक, भंपक आश्वासनं देणारे लोक निवडून येतील, त्यासाठी तरी तुम्ही मतदानाला जा, हे आपण मतदारांना सांगू शकतो.
हे झालं मतदान, हे हा प्रश्न झाला. पण वैयक्तिक तुम्ही आमदार झाल्यावरती काय विजन असेल तुमचं?
सर्वात प्रथम पारनेर तालुक्यात सत्तर हजार कुटुंब आहेत. त्या रेशन कार्डचे सर्वात मोठे प्रॉब्लेम आहेत. कोणाचं नाव कमी करायचे, कोणी वाढवायचे. सर्वात पहिल्या महिन्यात हे पूर्ण छोटे छोटे कामं पूर्ण करावं लागतील आपल्याला. रेशन कार्डचं पूर्ण काम होईल. आणि एक संजय गांधी योजनेचे ज्यांना खरंच अनुदानाची गरज आहे त्या लोकांना मिळत नाही, त्यांचं अनुदान चालू करणं गरजेचं आहे. शेतीसाठी आपण सौर ऊर्जा पंप आणणार, जेणेकरून बोरवेले, विहिरे, शेततळे त्याच्यावरती सौर ऊर्जा लाईट असेल. सौर ऊर्जामुळं काय होईल, शेतकऱ्यांना दिवसा पाणी भरता येईल. सध्या तालुक्यात बिबट्या नावाचा प्राणी सर्व तालुक्यात फिरत आहे, याच्याकडं शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतं आहे. शेतकऱ्यांना रात्रीचं अनेक हल्ले शेतकऱ्यांवरती ह्या प्राण्याचे झालेले आहेत, अनेक जखमी झालेले आहेत, अनेक लोकांना त्याची भीती वाटते आता रात्रीचं पाणी भरायला. पण नाईलाज असतो, कुटुंब चालवायचं असतं, त्याच्यामुळं त्या शेतकऱ्यांना रात्रीचं लाईट असल्यामुळं त्या शेतकऱ्यांना पाणी भरावं लागतं, म्हणजे जीव मुठीत पाणी मुठीत धरून पाणी भरावं लागतं. सर्वात प्रथम आपण त्या त्या शेतकऱ्यांना सौर ऊर्जा लाईट म्हणजे दिवसात पाणी भरायचं, त्याने सकाळी दहाला जायचं आणि पाचला आपलं निवांत बसायचं. अशा पद्धतीने शेतकरी सुखी होईल. त्या पद्धतीने आपण सौर ऊर्जाची लाईट प्रत्येक विहिरीवरती आणि बोरवेलवर देणार पहिल्या टप्प्यात. अनेक वृद्धांना बँकेच्या दारात हेलपाटे मारावं लागतात पैशासाठी, पेन्सिल येते त्यासाठी आपण ते लोक बँकेत जाऊन बसतात, दर महिन्याला आले का पैसे येत नाही, कधी येत जातात कधी येत नाही हे कळत नाही. त्याचं त्यासाठी आपण नवीन सुविधा चालू केलेली आहे आणि ते प्रत्यक्षात आपण आज राबवतोय आणि चालू आहे. आमचे दहा वीस गावात तो म्हणजे सक्सेस प्रयोग आहे, आम्ही तो केलेला आहे आणि करतोय बी. तर माझं एक प्रत्येक गावामध्ये त्या ग्रामपंचायतच्या जवळपास कुठंतरी प्रत्येक गावात एक माणूस असेल आणि तो प्रत्येक घरोघरी जाऊन बँकेचे व्यवहार करून पूर्णपणे घरापर्यंत बँकेचे पैसे पोहोचवले जातील. ती एक योजना आपण चांगल्या पद्धतीने राबवणार आहे, म्हणजे जेणेकरून बँकेत लोकांना जावं लागायचं नाही.
पारनेर तालुक्यातील खेडेगाव व गाव ह्यासाठी तुमचं काय विकास धोरण आहे?
सर्वात प्रथम त्या गावात गेल्यावर ती ग्रामपंचायत असते. ते ग्रामपंचायत स्वच्छ एकदम ऑफिस स्टाईल म्हणजे चांगल्या पद्धतीने पाहिजे. प्रथम आपण त्या ग्रामपंचायतीवरती सौर ऊर्जा लाईट पाहिजे. सौर ऊर्जा लाईट जर असेल तर त्या ग्रामपंचायतीचा खर्च वाचेल आणि सौर ऊर्जा लाईट त्या ग्रामपंचायतीला दिली जाईल. आणि ज्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून सर्व गावाला प्रत्येक घरोघरी शासकीय योजना पोहोचवायचं काम आपण त्या पद्धतीने केलं जाईल. कोणत्याही व्यक्ती कोणताही व्यक्ती त्या गावचा त्या योजनेपासून दूर नाही राहिला पाहिजे. आपण पुरेपूर त्या ग्रामपंचायत माध्यमातून सर्व योजना त्या ग्रामपंचायतमधून राबवल्या जातील.
सध्याला तुमची व्हिडिओ क्लिप व्हिडिओ क्लिप खूप व्हायरल होतीये, त्यामध्ये तुम्ही असं म्हटलंय की काही गावचे सरपंच हे खाजगी एजंट झाले आहेत काही उमेदवारांचे.
हा बरोबर आहे. सरपंचांनी असं नाही केलं पाहिजे. आम्ही आमदार होऊ किंवा नाही होऊ, जर एखाद्या पक्षाकडं तुम्ही कल दाखवत असाल तर गावचं राजकारण गावात ठेवलं पाहिजे. गावाने एकी करून गावचा विकास केला पाहिजे. आमदार ज्या लोकांनी आमदार असतील, खासदार असतील, यांनी गावात लक्ष दिलं नाही पाहिजे, जेणेकरून गावात दुफळी तयार होती आणि ही दुफळी झाली ना झाल्यावरती गावचा विकास खुंटतो. एक पार्टी एका बाजूने असती, दुसरी पार्टी दुसऱ्या बाजूने असती. अनेक गावात ह्या दुफळी तयार झाल्यामुळं आणि वाद झाल्यामुळं गावचा विकास खुंटलेला आहे. हे आपण कुठंतरी थांबवणं आता गरजेचं आहे. हे राजकारणी लोक गावच्या सरपंचाचा वापर करतात, तात्पुरते त्यांना निवडून निवडणूक आली का जवळ करतात, माझा कार्यकर्ता माझा कार्यकर्ता, आणि तो कार्यकर्ता बी इतका बेभान होऊन जातो, गावाला विसरून त्या पुढाऱ्यांच्या मागे हिंडत बसतो. अरे गाव आपला आधी आहे ना, पुढारी नंतर आहेत. गावचे लोक आपले आधी आहेत, पुढारी नंतर आहेत. इतकं ह्या गावच्या सरपंचांनी बेभान होऊन कोणाच्या कार्यकर्त्यांच्या किंवा एखाद्या नेत्याच्या मागे फिरू नका. तुम्ही आधी गाव एक करा, गावचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचं तेच म्हणणं आहे का गावात भांडणं नाही झाले पाहिजे, का दोन फळी गाव नाही झालं पाहिजे. अरे तुम्ही गावकरी एक आहेत, ज्या दिवशी गावकरी तुम्ही एक होताल त्या दिवशी जे आमदार खासदार हे तुमच्या गावाला भेटी देतील, निधी देतील, राज्य निधी देईल, त्याला तुम्ही कुठेही तुम्हाला मागं पडून देणार नाही. म्हणजे त्याच्यामुळं सरपंचांनी असे मतांची टक्केवारी वाढवण्यासाठी एकांच्या मागं पळणं हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं मी आमदार झाल्यावरती पूर्ण तालुक्यात शांतता निर्माण होईल यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार.
सध्याची राजकारणी परिस्थिती पाहता या चढ उतारीमध्ये तुम्ही खरंच आमदार म्हणून निवडून याल का?
हो, मी आमदार होऊन निवडून येणार, कारण ह्या लोकांना जनता वैतागलेली आहे. तुम्ही प्रत्येक निवडणुकीत आश्वासन देता आणि ग्राउंडला काम नाही. मी प्रत्येक गावात पोचलेलो आहे, प्रत्येक गावाशी मी योजना देण्याचा प्रयत्न करत आहे, प्रत्येक गावाला माहीत आहे, प्रत्येक मतदाराला माहिती आहे का मी कोण आहे, हे सगळं माहिती आहे आणि मतदारांना कळले मतदान कोणाला करायचे. त्याच्यामुळं मी आमदार होणार, त्याच्यात काय अडचण नाही. ही लोकं हवा करतात, इकडले लोकं तिकडं नेतात, त्या गावात नेऊन ते प्रचार करतात. माझा प्रचार ऑलरेडी झालेला आहे, पूर्वीच झालेला आहे, मला आता प्रचाराची गरज नाही. ही लोकं आज तुमच्या दारात येतात, त्यांच्या दारात जातात, मला मतदान मतदान करा, तर मला मताची गरज नाही. मी बाराही महिने कामच करत असतो ना लोकांची, त्याच्यामुळं माझा प्रचार ऑलरेडी झालेला आहे. मी कुठलाही गाजावाजा केलेला नाही, कोणालाही माझ्यापासून त्रास होईल असा प्रचार केलेला नाही.
मी प्रत्येकाच्या मोबाईलवर माझा प्रायव्हेट मॅसेज पाठवून लोकांना जागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं मी प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेलो आहे. त्याच्यामुळं मी आमदार होणार. प्रत्येक ज्याच्यापर्यंत माझा मॅसेज गेला आहे किंवा माझा मुलाखत ऐकली असेल किंवा माझे विचार ऐकले असतील, त्या विचारांनी प्रत्येकाने जरी मतदान केलं तरी मी आमदार होणार, त्याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही.